MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आईन रमजान ईद च्या मोक्यावर सांगलीकर अंधारात. महाराष्ट्र प्रतिनिधी हारून नालबंद सह सांगली जिल्हा प्रतिनिधी सुभाष आपटे. दिनांक 10 आईन रमजान ईदच्या मोक्यावर सांगलीकर अंधारामध्ये. सविस्तर बातमी अशी केली. रमजान ईदचा चांद दर्शन झाल्यानंतर मुस्लिम समाजाच्या लोकांची खीर बनवण्यासाठी चाललेली धावपळ बघता महाराष्ट्र विद्युत कंपनीने संध्याकाळी 7 वाजल्यापासून पूर्ण सांगलीकर अंधारात ठेवले आहे. त्यामुळे महाराष्ट्र विद्युत कंपनी यांनी बंद केलेले विद्युत पुरवठा बंद केल्यामुळे घडलेल्या कारभाराबद्दल सांगलीकरांची नाराजगी व्यक्त होत आहे. महाराष्ट्र विद्युत कंपनीने केलेल्या या खोडीवर कारवाई करणार का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.